नमस्कार यूट्यूबचे माझे सर्व मित्र कंपनी, यूट्यूब फॅमिली आणि सर्व माझे हितचिंतक आणि सगळे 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 ओकेपैकी. तर तुम्हाला एक आज तुम्हाला खास सांगतोय तुम्हाला आज की तुम्हाला सांगतो की जी फळाची जी संख्या जास्त जी असायची ह्याच्या मागे जी जी काही कारण आहे ते आता तुम्ही बघू शकता. तुम्हाला सांगतो जी आपण जी छाटणी जी करत असतो, ज्या आपल्या छाटण्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली छाटणी कशी होती या ह्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असते त्या. तर तुम्हाला सांगतो आता बघा तुम्ही आता ज्या ठिकाणी आपला फाटा कट केला आहे आता हां, तर आपली छाटणी कुठं झालेली आहे हो का, इथं कट केलं आहे आपण, बरोबर. ही केलेलं आहे आपण, इथं कट केलेलं आहे, हे कट केलेलं आहे. ही जे छाटणीनंतरची जी वरबाग झालेली आहे, वरचं जे फटा आहे इथं, त्याच्यानंतर चौथ्या ते सहाव्या पानापर्यंत माल निघतो. म्हणजे कसं बाबा आता छाटणी केली आपण, आता छाटणी केल्यानंतर काय करावं लागतं, पहिली स्टेज पहिल्यांदा म्हणजे छाटणीचाच प्रकार कसा असावा ही म्हणजे आम्हाला ते चांगला ह्या 4-5 वर्षात मला चांगला अनुभव आला आहे. तर तुम्हाला सांगतो पहिल्यांदा छाटल्यानंतर काय करायचं, बाग छाटायची, बाग छाटल्यानंतर सगळं फट ही बाग बाहेर बगलेलं नेऊन टाकायचं. त्याच्यानंतर दोन्ही बगलांनी मटेरियलचा डोस काय आपल्या म्हणजे जे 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 आपल्या ह्याच्यानुसार ताकदीनुसार हे करायचा, मटेरियलचा डोस करायचा. म्हणजे अगोदर जर समजा पाणी पिणी दिलेलं असलं तर मग बरं झालं, त्यात ती पाण्यात ती त्या ह्याला मिळू शकतं. आणि काय करायचं दुसरी गोष्ट, पुन्हा शेणखतही भरायचं आणि बागाला ताण द्यायचा. बागाला ताण असा द्यायचा की रानानुसार द्यायचा. काळ्या रानात असेल तर काळ्या रानानुसार ताण द्यायचा, मुरमाड जर जमीन असेल तर मुरमाडाच्या जमिनीनुसार ताण द्यायचा, की जेणेकरून पाकच झाडं जावी ती एवढा बी ताण उपयोगाचा नाही. मग ती फुटायला ताप करतं आणि झाडाचे जर पाण्याची जर क्षमता कमी प्रमाणात झालं त्यातलं तर ते झाड बी जातं. तर मग ती तसं बी काय करायचं नाही. आणि हा छाटणी घेताना बी काय करायचं, छाटणी घेताना लय जे हार्ड छाटणी जर तुम्ही घेत असाल तर हार्ड छाटणी उपयोगीची नाही. माल निघताना हा बारक्याच काडीला माल निघत असतो, मोठ्या काडीला माल निघत नाही. काय म्हणतोय, बारक्याच काडीला माल निघतो. तर कधी बी तुम्ही हे करताना छाटणी घेताना आता बघा तुम्हाला सांगतो का, इथं मी छाटलं होतं, आता ही दोन्ही फटं निघल्यात आहे. आता हे हार्डच झालं, ह्या फाट्याला हार्डलाच झालं, तर ह्याला नको होतं, इथं छाट मारायला नको होतं, इकडं वरच मारायला पाहिजे होता, बरोबर का. ह्याचा जे फाटा वर आलेला होता, एक मिनिट, ह्याचा जे फाटा वर आलेला होता त्या वरच्या फाट्यालाच इथं छाटणी मारायला पाहिजे होती, इथं कट केलं ते चुकीचं झालं. तर अशा बी काय गोष्टी असतात त्या, त्याच्यामुळं तुम्ही छाटणी करताना व्यवस्थित केली पाहिजे, जेणेकरून आपला माल निघाय पाहिजे. आणि आपल्या एवढ्या गोष्टी सगळ्या असतात त्या.